थोर हुतात्मे. लाहोरचा प्रचंड तुरुंग, सर्वत्र गंभीर भयसूचक वातावरण, सशस्त्र सैनिकांचा कडेकोट बंदोबस्त. थोड्याच वेळानंतर फासावर चढवले जाणार असलेले तीन तरुण क्रांतिवीर इन्कलाब जिंदाबादच्या घोषणा देत निघाले होते. सकाळपासून बाहेर मोठा जमाव जमला होता. साक्षात मृत्यूसमोर उभा असताना क्रांतीचा जय जयकार करणारे कोण होते ते निर्भय तरुण? ते होते भारतमातेचे थोर सुपुत्र भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव. सन एकोणीसशे अठ्ठावीस साली लाहोर येथे सायमन कमिशनच्या विरोधात जी उग्र निदर्शने झाली, त्यात ब्रिटिश अधिकारी स्कॉटच्या आदेशावरून पोलिसांनी तुफान लाठीमार केला. त्यात थोर पंजाबी नेते लाला लजपतराय हे जबर जखमी झाले. त्यातच सतरा नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठावीस रोजी मरण पावले. सारा देश हळहळला. या हत्येचा बदला घेण्याचा निर्धार करून ब्रिटिश अधिकारी स्कॉटला ठार मारण्याची कामगिरी चंद्रशेखर आझाद, राजगुरू, भगतसिंग व जयगोपाल यांच्यावर सोपवण्यात आली. सतरा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठावीस रोजी लाहोर येथे पोलीस कचेरीतून इंग्रज अधिकारी बाहेर पडला तसा त्याचा पाठलाग करून राजगुरूंनी गोळ्या झाडल्या. पाठोपाठ भगतसिंगांनीही गोळ्या झाडल्या. मारला गेलेला ब्रिटिश अधिकारी स्कॉट नसून त्याचा सहाय्यक सॉन्डर्स होता. हत्येच्या या घटनेनंतर चंद्रशेखर आझाद व राजगुरू दोन वर्षांपर्यंत भूमिगत होते. भगतसिंगांसह अनेक क्रांतिकारकांना अटक करण्यात येऊन त्या सर्वांवर खुनाचा खटला भरण्यात आला. तो कित्येक दिवस चालला. चंद्रशेखर आझाद मात्र शेवटपर्यंत पोलिसांच्या हाती लागले नाहीत. पुढे अलाहाबादच्या अल्फ्रेड पार्कमध्ये पोलिसांच्या चकमकीत ते ठार झाले. दिनांक तीस सप्टेंबर एकोणीसशे एकोणतीस रोजी राजगुरूंना पुण्यात अटक झाली. खटल्याच्या अखेरीस भगतसिंग, राजगुरू व सुखदेव यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद अशी घोषणा देत तिन्ही क्रांतिकारक हसत हसत फासावर चढले. दिनांक तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस रोजी भगतसिंग, राजगुरू व सुखदेव यांना लाहोर तुरुंगात सायंकाळी सात वाजून तेहतीस मिनिटांनी फाशी देण्यात आली. भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांचा अंत्यविधी फिरोजपूरजवळ पंजाब सतलज नदीच्या काठी त्याच रात्री करण्यात आला. फिरोजपूर, पंजाब येथे भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांची समाधी आहे.